तर मित्रांनो, पुन्हा आमची नवीन एक ट्रिप. ट्रिपचं नाव सांगशाल? किधर जाने वाले अपन?
कोकण.
कोकण ट्रिप.
कोकण ट्रिप.
कोकण फिरायला आता नुसता कोकण.
पूरा पूरा बता के, पूरा पॉइंट बता, पहले किधर जाएंगे?
आता आपण इधर से पहले चिपलून, चिपलून में घूमेंगे और उसके बाद रत्नागिरी गणपतीपुले, उसके बाद टाइम बचेगा तो मालवण.
हाँ हाँ ओके. हाँ तो
उसके बाद उसके बाद मैप में डालेंगे ये बीच वो बीच, फिर उधर डायरेक्ट गाड़ी घुमा के
हाँ, घूमते रहेंगे निस्ता, जितना टाइम बचेगा पैसा बचेगा उड़ उड़ा के आएंगे.
नुसता उडो.
हाँ चलो, पूरा Ending ending पर्यंत थांबा बोल.
No pain no gain. एंडिंग पर्यंत थांबा
हा
थांबा.
थांबा.
बघा.
L G B T Q.
एक नंबर आहे. एक ब्लॉगर
एक दोस्त है मेरा.
आता जेवायला बसणार आहेत मित्रांनो.
दोन दोन प्रोस्पेक्टिव्ह भेटते तुम्हाला मस्तपैकी.
पनीरची भाजी मस्त, मग जेवण निघणार.
चला बाय. चटणी वगैरे बनवले, तो आता खाऊ मस्त आम्ही. मला नको लोणचं.
त्यानं तो आला ना की काही ना काहीतरी हे होत.
स्टार्ट करूया आता.
गाडी सीएनजी भरण्यासाठी थांबलेली आहे गाडी. अम्मा मित्रांनो, आम्ही थांबलेलो आहे आता पालीमध्ये. हा सरसगड आहे. स्टॉप घेतलेला आहे थोडा फ्रेश वगैरे होण्यासाठी.
हो, आता बघू थोडा पुढे जाऊ तर दाखवतो.
बघा वातावरण. अभि पांडे. मी नेहमी माझ्या ब्लॉग मध्ये सांगत असतो, असं खुल्यामध्ये शौच करू नका. वातावरण खूप सुंदर आहे, त्याचा दूषित त्याला दूषित करू नका. ए चल वरती चला फटाफट.
या आणि
समाधान धाब्यावर थांबलेलो आहे मित्रांनो आम्ही खाण्यासाठी. काय खाणार आहेत?
थांबलो जेवायला.
चिकन मटन.
आपण चिकन खाणार आहेत आज.
हा चिकन, सगळेच चिकन, फक्त एक तो व्हेज वाला अभि पांडे. कुठे पोहोचले आपण? खेडमध्ये ना?
आपण आता पोहोचलोय लवेल जवळ, म्हणजे आपल्या गावासमोर. आता आपला गाव येईल आवाशी फाटा, तर मग त्याच्या अलीकडेच आपण बसतोय जेवायला समाधान धाब्यावरती.
हा ओके, समाधान धाब्याला.
चला आतमध्ये बघू काय काय भेटतंय जेवायला.
तर दुसरा धाबा तुम्हाला सांगितला आपण इथं काय सुधा शांतीमध्ये आलेलो.
थोडी
सुधा शांती. चला बताव मित्रांनो, अंडरवेल
वही अपन वही है.
व्हेज का भी आहे ना.
अंडरवेल वरनं भांडणं चालू आहे. कोणाचे? माझे, तुझे. डीमार्ट मधून ते पण म्हणजे असं हजार रुपयाचं सामान घ्यायच्या निमित्ताने गेलेले, पाच
बारा अंडे घेतला टोटल. आता सोळा रुपये काय बारा
तूने दो तूने सुन मैं तू सुन सुन मैं मैं कह रहा था, तूने बोला एक एक मिला, एक और ढूंढ, अच्छा ढूंढ, तो उसने तू तूने ढूंढ के डाला दोनों, तूने तूने
हजाराचं सामान घेऊन आले.
मैंने वो ब्लैक वाला एटी फाइव वाला लिया एक बार.
डाला है.
हे
वो समझ गया मैं.
चिकन चिकन वाला स्टार्टर आलाय.
हमको वायरल मत नको नको नको, तसेच भरपूर फॉलोअर आहेत.
हा तुम्हाला पण व्हायरल नको का? अरे बापरे, आमचे दोन मिलियन मध्ये आहेत.
मग आम्ही फेमस होऊ ना, आम्ही तरी फेमस होऊ.
तुम्हाला वाटलंच तर सेल्फी घेऊन घ्या, घेऊन.
हा. त्याच्याकडनं सेल्फी घेऊन घ्या तुम्ही, तुम्हाला दाखवतो टू पॉईंट फाय मिलियन आहेत.
Two point five million.
हा सोनू म्हणतात, बघितलं असेल कधी तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ बघा थोडं नीट, जाता जाता दाखवतो तुम्हाला.
सोनू तो नाम में ही पैक हो जाएगा रे.
व्यवस्थित अशी मस्त प्लेट भरून.
ठंडा है मेरा ऐसी थोड़ी तू देख के शौक हुआ है.
क्या बात कर रहा है?
तू क्या देख के शौक हुआ है?
तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे व्यवस्थित, कपडे वगैरे चेंज करून फ्रेश होऊन. असा सोनू पलटी डायरेक्ट खालती झोप आलेली आहे. अं, मानसच्या मामाच्या घरी आलेलो आहोत आपण. मानसची ती मांजर पळते इकडे तिथे नुसती.